जे पार झाड जाम झालं होतं, मगाशी पाहिले, पार मरायला टेकलंय पार, त्याला सुद्धा पूर्ण काय फुटली?
पालवी फुटली.
पालवी फुटली पूर्ण, म्हणजे वाळूनच गेलाय पूर्ण, त्याला पालवी फुटली. जे झाडं पूर्णपणे जाम झाले होते त्याच्यामधून सेटिंग झालंय जबरदस्त. नंतर आपण हे फळं काढले, पूर्णपणे लाल, ते तोडायला गेलो आपण, पण तुटत होते का? तुम्हीच तोडलं, बळजबरीनं तोडलं, बरोबर? हां, चुलतंय.
रासायनिकने घडी मार केलाय, आपोआपच झाड सोडत. जे आता तोडायला गेलो आपल्याला त्या मजबूती आली. आणि पहिला व्यापारी आला की याला काय बघतोय, ते चिन्ह बघतोय, ते फुली बघतोय,
हां, मध्ये खून आहे का?
तोडून बघतो.
हा,
हां,
जर फुली ना नाही राहिली फळाला तर मगर आहे म्हणतो.
ते फेकून देतोय, तोच प्रॉब्लेम आलाय सगळा मोठा.
बाद. शेतकरी आज बदनाम झाला पूर्ण आणि व्यापारी झाला शेठ. खरा शेठ कोणी? जे स्वतः शेतकरी आहे ते शेठ आहे, आणि जे घेणारा जो आहे व्यापारी तो ग्राहक आहे. पण इथं उलटा कार्यक्रम झाला, तो शेठ झाला. का बरं? कारण आपला मालच खराब ना. आपला माल बाद असल्यावर आपण काय म्हणतो, घ्या हो साहेब, आपल्याला माहिती याला कोणी विचारित, यांनी नाही घेतला का आपण डायरेक्ट माती जाईल त्याची.
मातो लिंबावे
त्यात महत्वाचं साहेब, आता दुपारी माल दिसत नाही पण माल दिसतोय.
इथं कसं काय दिसतो एवढ्या उन्हात?
हा दिसतोय. 5-6 वाजता माल उमटून पडतो, तो दिसायला लागला.
पण ह्या टायमाला सुद्धा दिसतो. त्याचं कारण काय आहे, केमिकल हे झाडाचं आणि मातीचं अन्नच नाही.
नाही
आपण ते काय झालं, तुमच्या मातीमध्ये कस होता तोपर्यंत ते तुम्हाला रिझल्ट दिलं.
चाललं ते तोपर्यंत दिला रिझल्ट
दिले रिझल्ट दिले.
आता जमीन कसच नाही. हे जे पीक आहे, बरोबर आहे की नाही, मोसंबी, याच्यामध्ये आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे, या मोसंबी असो, कॉटन असो, म्हणजे कपास असो, ह्या पिकांना तूर असो, यांना जमीन कसदारच लागते. हे तुमच्या मराठवाड्यात का बरं येतं, पश्चिम महाराष्ट्रात का बरं येतं? कारण तिकडे रगाट माती नाही ना. ब्लॅक कॉटन सॉईलमध्ये सेंद्रिय कर्ब पहिल्यापासून भरपूर होता. जोपर्यंत सेंद्रिय कर्ब होता तोपर्यंत सर्वांनी माज केला. आता सेंद्रिय कर्बाचं पूर्णपणे संपला, तर आता सगळ्यांना आता सजा सुरू झाली.
संपला.
तुम्ही जे म्हणता ना गळ, गळ जी होती त्याचं कारण आहे झाडाचा कस उतरून जातो.
150-150 टन माल काढायचा आहे 6 एकर मध्ये. त्यावेळेस जमिनीमध्ये कस होता.
कस होता
आजची परिस्थिती अशी आहे, पूर्णच माल खाली आहे. त्या टायमाला जमिनीचं हे होतं तोपर्यंत टिकला 150-150 टन माल ओरिजिनल निघाला.
ओरिजिनल निघायचा, आता नकली माल निघतो.
फवारण्या बी नव्हत्या.